माझ्या चेहऱ्यावरचे भाव तुम्हाला सांगत असतील शांत वाटतंय धन्य वाटतंय बाबांच्या चरणी आल्यावरती कायमच शांत वाटतं माणूस ज्या काही विवंचना शंका घेऊन आलेला असतो तो परत शांत मनाने आणि मी शांत मनाने जाणार प्रोजेक्ट आहे खूप नवीन प्रोजेक्ट येऊ घातलेले आहेत पण आज गुरुवारचं महत्व आहे त्यामुळे गुरुवारबद्दल बोलू या प्रोजेक्ट बद्दल तर चर्चा होतच असते आपल्यामध्ये पण फार छान वाटत मंदिराची काळजी पण सुंदर घेतात स्वच्छता खूप छान आहे सगळं ऑर्गनाइज आहे बघून बरं वाटत आणि मला असं वाटतं असं ऑर्गनायझेशन असत तिकडे जास्तीत जास्त लोक येऊ शकतात त्याच्यामुळे ह्या मंदिरात कायम गर्दी असते आणि सगळ्यांना मनासारखं दर्शन कायम मिळतं हा माझा तरी अनुभव

हो। टू इट म्हणजे आमच्यावरती जर पंच पडला नाही तर आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटत आणि खरं सांगायचं तर आमच्यावर पंच पडणं हे आम्ही आमचं आम काय म्हणूया भाग्य मानतो प्रिव्हलेज मानतो त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो जत्रा आता दत् प्रचाराला प्रचाराला होय हे मला माहित नाही नाही एम एच जी लाईव्ह नावाचा आमचा एक शो आहे याचा आणि पॉलिटिक्सचा काही संबंध नवीन कार घेतली असं नाही चुकीचं इन्फॉर्मेशन आहे नका ना विचारू प्रश्न प्लीज पाडव्याला कळेल पाडव्याला किंवा काही प्रोजेक्ट असेल असंच काहीतरी आहे असं म्हणतात की आपण जे काही प्रार्थना करतो ती सांगायची नसते ते फक्त साईन मध्ये आणि सई मध्ये आहे त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत थोडा पॉलिटिकल प्रश्न आहे की निवडणुकीचं सध्या फ्युअर चालू आहे काय वाटतं तुम्हाला की केंद्रात कोण उमेदवार असाल त्यात करून तुम्ही पुण्यातल्या आहात नाही मी चांगलीचे आहे चुकीची इन्फॉर्मेशन आहे पण हे बघा असं आहे ना पिक्चर केला पिक्चर किती कलेक्शन करेल सांगू शकत करे, पिक्चर चालेल का नाही कोणीच सांगू शकत नाही तसं पॉलिटिक्स आहे मला असं वाटतं की वेट अँड वॉच चा गेम आहे तर ते आपण एन्जॉय करू मात्र काय आहे काय करुना राजकारणात आली पाहिजे किंवा जे पारंपरिक सगळे राजकीय नेते आहेत त्यांनी गादी राखली पाहिजे राज केंद्रात कोण गादी राखत मला वाटून काही होणार नाहीये असं मला वाटतं पण हो नवीन नवीन नवी विचारसरणीची गरज आहे आणि मला असं वाटतं की नवनवीन विचारसरण्या येत आहेत येऊ पाहत आहेत आपण ज्याप्रमाणे डिजिटल आणि या क्षेत्रामध्ये घोडदौड करतोय ती कुठल्याच देशात मी पाहिलेली नाही आहे त्याच्यामुळे मला तरी हा सिनारिओ आवडतोय आता बघू काय थँक्यू